म्हणाला न्याय द्या न्याय माहिती द्या मला माहिती द्या मी बिराजी आहे माझ्या गेल्या पाच वर्षात माझ्याकडे एका वर्षात ऑलरेडी तू बंद झाली आतून बंद झाली आतून माझ्या परिवारावरती लावतो पाच वेळेस झालेले चार कोटी <laughs> रुपयाचे काम चालू आहे राज्याचे मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यातलं काम आहे साहेबांच्या ऊर्जा स्वराचं काम चालू आहे माझ्या पाच वेळेस आतोलन झाल्या तपासण्यास होत आतोलन झाली आतोलन ठाकरण झाली तो बक्कल नंबर सोळा अठ्ठावीस या म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये दुसरा वाल्मी करार तयार झालेला आहे पोलिसांनी राज्याच्या गृहमंत्र्यांनी याची जख चौकशी करावी यांनी महिला सुद्धा तोंड टाकलेला आहे एसपी याच्यावर कारवाई करतो काल आयजी सुद्धा सांगितलं याचा समाविष्ट आहे ड्रस्ट खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे चालू आहे आज या ठिकाणी तुम्ही काय केलं मी आज आपण करायचा प्रयत्न केलेला आहे मला उपस्थाची वेळ आली मला न्याय मिळाला पाहिजे राज्याच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ ह्या वरती सुद्धा त्याच्या माध्यमात कलेक्शन झालं इंडियन ड्रग्जचं प्रकरण खूप मोठा आहे माझ्यासारख्या माणसं चोरीचा निकाल लावायचा आणि चोरीकडनं पैसे घेऊन घ्यायचे दिसत जाईल तिथे पैसे गहून घ्यायचे आणि मला माझ्या बाळांना माझा मुलगा सीएटी झालेला आहे तिथे मुलाची ऍडमिशन घेऊ शकत चार कोटी रुपये अडकलेले आहेत हातून वेळी माझ्या चोरीच्या केसमध्ये वार वारंवार पैसे काढलेले आहेत रामपूर दबाणीकडे तर बस होता परंतु त्यांनी तिथे हस्तक्षेप केला रोज सकाळच्या संध्याकाळच्या रात्री दहा ते सकाळच्या बाळापर्यंत तो, तो, तो मला घेऊन बसायचा हा रोज दारू आणा हे आणा ते आणा आठ बन मला फिरवलं येईल दिलीकडे गुन्हे ओपन केले के, के, के वर्ग केले मी तिथे देखील गणेश नाही पन्नास गुन्हे त्यांनी ओपन केले त्या अनुषंगाने माझा गुन्हा ओपन न करता कार्यालय माझं संजय रामो आहे आणि कॉन्ट्रॅक्टर आहे माझं चिंतणी माझी विनंती आहे न्याय बाबा मला न्याय द्यावा तुम्ही वालपेट करा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जिल्हा पोलीस पोलीस सुद्धा लाभतात त्यांना सुद्धा काय लागला अब्दुल वंजारी म्हणजे वार्षिक करा आता काय आता लागून जाईल त्याला लागून